अरे पप्पू भैया, लय शोधलं ना, अरे जिथं नाही तिथं जाऊन पाहिलं ना त्याले, पण सापडाच नाही लागला ना ते घुंगरू लेका कुठं जाऊन बसलं तर. मग काय तर राजा, मी तर थकलो राजा त्याले पाहू. तुझ्या आई बाबाला जाऊन सांगा लागेल का जगण्या, नाही रे? हो का, त्याच्या आई बाबाला सांगा लागेल का नाही?
पण माय काय म्हणणं आहे, या घुंगरूले त्या जंगलाच्या रस्त्यानं जायची काय गरज होती काय?
अरे एक नंबरचा भंटोल आहे ना ते पप्पू भैया. आता तू सांग, एवढंसं धसकट काय गरज आहे त्याले बाहेर हिंडाची, त्या जंगला जुंगलाईनं जायची? ते कोणाची बैलगाडी होता, त्याच्यावर बसून होतं लेका ते. ते बरं झालं आम्ही दिसलो त्याला समोर म्हणून उतरलं ते. तर आम्ही राजा जरा त्याले एक थापड मारली काम ना धाम. त्याच्याच्यानंच मला असं जसं डाऊट यायला लागलं, रागा रागा कुठं पळायला का काय, तर कुठं जाऊन बसलं तर, म्हणून टेन्शन यायला लागलं मला.
बाप रे जगन्या, तूने मारा क्या बे उसको? अबे इतने से बच्चे के ऊपर हाथ उठाता तू, तेरे को कुछ शर्म नहीं आती क्या बे? साले काय कुट्ट डोमड़े.
हा, ए सल्लू भैया, तू काय कुठं डोंबडं गिमडं करू नको हा. माझ्या दिमागला सटकते मग. चांगला बोलत आहे जरासा, तोंडाच्या आवडीनं काही बोलत राहते, दिमाग खराब करते लेका.
ए जगन्या, ज्यादा मत बोल, हाँ ज्यादा मत बोल तू. इतने से बच्चे के ऊपर हाथ उठाता, एक मारूंगा खींच के साले तेरे को. <coughs> ए सल्लू भैया, जास्त डायलॉग बाजी नको करू हा, अति व्हा लागलं तू आलं. हा त्यानं लाईन्या पोरावर हात उचलला तर त्याला शिवा द्यायला लागला तू, आणि तू काय म्हणू लागला त्याच्या जगण्याले एक हानीन खिचके. त्यापेक्षा ते लहान आहे ना जगण्या. हा तू आता मग त्या जगण्यात काही फरक राहणार का? त्यानं लाईनाले मारलं, तू लाईनालेच मारशील. लेका तर डायलॉग बाजी करते लेका तर. बस मग तू या जागेवर जाऊन चुपचाप तिथं.
हा तर बहीण ना मला शिकवा लागला. तुला माहिती आहे का काहून मारलं तर मी त्याले? एकटा चाललं होतं ते एवढंसं धसकट, ते जंगला जुंगलाने हिंडा लागलं त्याले, म्हणून त्याले कानपाटीत मारले मी की डबल गेलं नाही पाहिजे ते, याच्यासाठी मारले मी. काही मला शोक नाही आता लहान लेकरावर हात उचलाले, दिमाग खराब करतो, बोलायला लावतो लेका सल्लू भैया.
हाँ हाँ समझ में आया मेरे को, अब ज्यादा मत बोलो, चुपचाप करके बैठ तू.
चुपचाप करके बैठा था मैं, तू काय को फालतू में बातें कर रहा? फिर मैं चुपचाप करके बैठा था ना यहाँ पे, वहां से उठ के आया तू मेरे को बोल रहा काला डोमड़ा एक खींच के मारूंगा ऐसा वैसा. तू ना ज्यादा मत बोलती क्या सल्लू भैया, मेरे को भी हिंदी आती है, वो अपनी वाली हिंदी बोल के मेरे पे डेरिंग मत डाल तू, मेरे को भी हिंदी आती है. हाँ.
<clears throat> बसतो बा मी माझ्या जागेवर जाऊन. कहीं नहीं रे बाबा, आजकल के छोटे छोटे बच्चे भी बड़ों को कुछ भी बोल के चले जाते हैं, बड़ों की इज्जत ही नहीं रही. ये चुप रहना ही अच्छा है रे बाबा, चुप रहना ही अच्छा है.
उगाच मंदा मंदात बोलत राहते, बसला ना शेकून. ए लेका ए जगण्या, काय रे जास्त बोलतो बे, मोठा आहे त्यापेक्षा ते. आणि त्याची बावडी पाहिलं काय एकट्यात पण असा झडन ना तुले बहिणी का हड्डी पसली एक करून काय आगाऊपणा करायला लागला जास्ती तर.
आता तू मला शिकवतो का? तू मला शिकवतो का का चैत्या? चुपचाप बस तू आता. तू आता माझ्या दिमाग लय तपलेला आहे. हं, सगळं मायावर आणून पाडा लागले लोक. तुला काय बे? आणि तोच मार म्हणलं म्हणून नाही मारली त्याले, नाही तर मी मारत होतो का त्याले? मार मार म्हणे, हाण म्हणे का कान पडती म्हणून मारली मी. दिमाग खराब करते का? तू तर लगा मस्त साईडला निघून गेला, मायावर यायला लागलं सगळं. दिमाग खराब करते फालतूचा.
याला काय बोलायला जमत नाही.
मग चुपचाप बस.
हे काय अटकलं रे बा माझ्या नड्यात? बरोबर आहे का? रात्री मटण खाल्लं तर मासुईची हड्डी अटकली का काय तरी? हा, माय बहिणी घोड्या खायला आला की बहिणी तर लोक खायले. ओ घोडे साहेब, हे मासूच्या अंदर काटा असते, काटा, तिचे काटे असते माहित आहे ना? त्याच्यात मी हड्डी नसते म्हणलं. हड्डी खायले काय तुम्ही? बोकड्या नाही खाल्ला नाही, मासूईचं मटण खाल्लं नाही का हड्डी अटकलं म्हणते. आजकाल तर बिन कोणी इज्जतच नाही करू लागलं रे बा माई. ए हे टकल्या, अबे मासूच्या अंदर काही काटाच असते का बे? काटा हे हड्डी बसूनच म्हणते ना. हे आपल्या दातातून हड्डीच आहे ना, हड्डीच आहे का? हे हे टकल्याला का त्या टकल्याच्या अंदर मी हड्डी असेल कुठं तरी पाहिजे. मला शिकवा लागला बोकड्याच्या अंदर हड्डी असते म्हणते, मासूच्या अंदर काटा असते म्हणते. हा, आणि इथं काय करायला लागले तुम्ही? हा, पोऱ्याची वाट पाहायला लागली का बे तुम्ही? हा, अरे बापरे. हा हा हा, या टाइमले इथून पोऱ्या जात असते. ए ए लपंडार हो, थांबा रे, चला तुम्हाला जेलातच टाकतो आता. ओ घोडे सर, आम्हाला काय तुम्ही काय लपंडर समजा लागले का हो? इथं आम्ही म्हणलो एकदम सीरियस गोष्टी पे बात कर रहे हैं, सीरियस गोष्टी पे बात कर रहे हैं हम. ये फालतू धंधे करने के लिए नहीं बैठे हम यहाँ पे. तुमको मालूम है कि हमारे साथ क्या हुआ? तो कुछ भी आके बड़बड़ कर रहे हैं यहाँ पे. पुलिस है इसका मतलब कुछ भी बोलोगे क्या और हम सुन लेंगे क्या? बापा याच्यात एवढा दम कधीपासून आला रे बा? बापा पोट्टे तर इथंच आहे वाटते काय की मी इकडं तिकडं पाहा लागलो. आणि घोडे काय करायला लागला रे बा इन्स्पेक्टर घोडे इथं? ए पोरं हो, अरे नारायण काका आले. हे पोरं हो, इथं काय करायला लागले रे तुम्ही? हा, अरे इन्स्पेक्टर घोडे काय बोलायला लागला तुम्हाला?
हो नारायण काका, ते म्हणू लागला आम्हाला इथं काय पोऱ्या पाहायला उभे राहिले का म्हणू लागला ते इन्स्पेक्टर घोडे.
हा ए ए पोट्टे हो, अरे म्या मजाक केलती तुमच्यासोबत, मजाक केलती म्या.
हो घोडे साहेब, काही नका बोलत जाऊ. आमचे पोरं काय तुम्हाला असे तसे वाटले का? हा, असे लपडेल पोट्टे नाही म्हणलं आमचे. अरे नारायण भाऊ, मी फक्त ड्युटी करायला लागलो तुम्हाला, आलं दुसरं काहीच नाही. हो नारायण काका, हे गोष्टी जाऊ द्या, महत्वाची गोष्ट आहे का ते घुंगरू नाही का आपलं धसकट, ते हरपलं म्हणते, हे जगण्याच्या इथे सांगा लागले मला. काय घुंगरू हरपलं? काही पण का रे, गेला अजून कुठं खेळा खेळाले?
हो नारायण काका, खरोखरच हरपला म्हणलं, आम्ही सकाळपासून पाहा लागलो.
काय म्हणजे खरोखरच हरपला म्हणलं घुंगरू? अरे बापरे, त्याला शोध घ्या लागेल ना मग त्याचा. ओ घोडे साहेब, लागा बरं कामी. हे पण ते एवढंसं पोर काय पाहिलं तुम्ही ते त्या मिरवणुकीत नाचत होतं गणपतीच्या वेळेस? हा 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 हा, पाहिलं म्या, पाहिलं म्या. हा, ते हरपलं म्हणते, तर लवकर तुमची टीम घेऊन कामी लागा. हा ए पोट्टो, चला आपणही पाहू. आणि त्याच्या पहिले आईबाबाला कळवा लागेल ना. चला चला मग, चला लवकर. चला चला नारायण काका.
चला नारायण काका.
पोलीस बनवलोच कोण माय बहीण. ओ घोडे साहेब, अरे तुमची टीम घेऊन तिकडे पाहा ना तुम्ही, इकडे आमच्यासोबत कुठे या लागले तुम्ही? ए टकल्या, काय जास्त बोलतो तू? अबे माय पोलीस स्टेशनच इकडे आणले का म्हणून मला इकडे जा लागत ना. चुपचाप चाल माय मागा मग, जास्त बोलू नको नाही एक आणि थोबाडीत. हा चाल बरं का मग, चाल लवकर, लय उशीर झालाय. नारायण भाऊ बोमलाच्या आपल्या नावानं वावरात नाही पोचलो तर लयच उशीर झाला ना बे आज. हा तर म्या केला का उशीर? तोच केला ना, गेलता ना तिकडं बारा कोसावर, घरी टॉयलेट असून लेगाचं गल्ल्या गल्ल्यानं जाऊन बसते लेगाचं सारा जमीन खराब करणं लावली का रंग तो. मी एकटाच जात असतो का? दिमाग खराब करायला लागला फालतूचा. सकाळी सकाळी काही भूत जात असते का तू याला? मग दिसला ना मला तू बरे डाव सकाळी सकाळी जातात नाही का? मला शिकवा लागला शंभूड आपल्या नाकाले, मग दुसऱ्याला सांगते मोठा. चालू काढा लवकर वावरात, इथं गप्पा गोष्टी नको ताणू, उशीर व्हायला लागला आधीच. ते तर रंग्या लय अगं बोलू लागलं एवढ्यात, याला ढेकलातच घोसाय तुला काले.
अरे वा, कुठं चालले रे वा? ए रंग्या मंग्या, अरे कुठं चालले रे तुम्ही?
आता हे आला बाप्पा बाजी डोकं खाले माय बहिणी तर. काय काम आहे रे बाप्पा बाजी, तुझ्या मधा मधात काय येत राहते रे तुम्हाला कधी पण?
चांगला तसा दिसतो तू पाहिले, म्हणून तुले पाहिल्याशिवाय राह वाटत नाही, म्हणून मंदा मंदात येतो लेका तुया. दिमाग खराब करायला लागला लेका रंग्या, फालतू बोलत नको जाऊ, काडी काडीनं झडपे मारीन लेका.
हा ए बापू आबाजी, अरे आम्ही वावरात चाललो ना, उशीर व्हायला लागला ना, तू कुठं चालला? आमच्यापाशी टाईम नाही बरं तू असं बोलायला, आता जाऊ दे आम्हाला.
अरे तर जा ना बुवा, तुम्हाला कोण अडवलं, जा ना वावरात. पण एक महत्वाची गोष्ट सांगायची होती तुम्हाला, म्हणून तुमच्या समोर येऊन उभं राहिलो मी.
हा महत्वाची गोष्ट? अशी कोणती गोष्ट आहे रे बापू आबाजी तो आबाजी एवढी महत्वाची? असं सांग बरं मग लवकर.
नाही आता जाऊ दे, तुला उशीरच व्हायला लागला म्हणे, तर जाऊ दे बुवा, जा मग, जा वावरात तुम्ही.
अरे बापू आबाजी, अरे काय गोष्ट आहे सांग ना राजा लवकर, टाईमच काय लागते गोष्ट सांगाले, सांग पहिले मग जातो आम्ही वावरात.
असं का? बरं, काही हरकत नाही. मग ऐका, तुम्हाला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण माहीत नसन म्हणून सांगा लागलो मी.
अरे बा आता नाही आहे ना, आम्हाला काहीच माहीत नाही ना, सांग ना लवकर, काय टाइमपास करायला लागला तू बोलण्या बोलण्यात.
अरे ते आपला घुंगरू नाही का, घुंगरू, अरे काय झालं त्याचं माहीत आहे का तुम्हाला?
घुंगरू ते आपल्या लाईन धसकटते नाम्याचं पोरग ना, त्याचं काय झालं बा? <laughs> काय होणार आहे रे, त्या रावल्यासोबत भांडण केले असं, ते रावल्या नाही का भल्ला झडते या घुंगरूले, हे घुंगरू येऊन टेमलते मग त्याच्या बापापाशी जाऊन घरी. हो का नुसता मार खात राहते का तो घुंगरू त्या रावल्याच्या हातचा.
अरे वा, तर ते गोष्ट नाही, ही गोष्ट जरा लई सिरियस आहे बरं.
काय सिरियस गोष्ट आहे म्हणलं बाप्पा बाजी? सिरियस गोष्ट आहे म्हणतो, सांग बरं बाप्पा बाजी मग कोणती गोष्ट होय तर सांग बरं लवकर.
अरे तर ते आपला घुंगरू नाही का, अबे हारपला आणले का ते बेपत्ता आहे ना. अरे सकाळपासून गेला तर अजूनपर्यंत आला नाही म्हणते ते. ते जगण्या चैत्याला दिसला होता म्हणते जंगलाच्या रस्त्यानं जातानी, तर त्या जगण्या चैत्यानं म्हणलं म्हणते त्याला चाल होय घराकडं, तर ते काही जागेवरून हटे नाही, एक दिली म्हणते ठेवून. मग ते गोटा मारते म्हणून जगण्याच्या त्या पुढं पळत आले म्हणते. तर मग बाबू ते जगण्याच्या त्यानं इकडं येऊन लय वेळ वाट पाहिली, ते त्यासोबतच तर बोलले म्हणते जगण्यांच्या त्या, आणि तोपर्यंत इथं आला नाही म्हणते ते घुंगरू. मग डबल पाहायला गेले ते जगण्याच्या त्या त्याले, तिथं नाहीच नव्हताच म्हणते ते घुंगरू. अरे बाबा हरपलं ते पोट्ट कुठं गेलं तर काय नेलं चोरून कोणाचं.
काय हे घुंगरू हरपला म्हणलं? अरे बापरे, हो म्हणले ते जगण्याच्या त्या मासोबत बोलले सकाळी. बापरे त्याची गोष्ट आहे काय नाही? बापा बापा, त्या नाम्याला माहीत आहे का नाही मग पोरगा हरपलं म्हणून? अरे हो का रंग्या, म्हणजे मी पाहिले आलो त्याच्या आधी तुझ्यासोबत बोलत होते म्हणे ना ते जगण्यांच्या त्या नाही? बाप्पा आले का म्हणजे तरीपासून आत्तापर्यंत 4-5 वाजले. हा अबे 4-5 वाजले म्हणते रंग्याला का ना आपण आत्ता वावरात चाललो? हो बाबा, अख्खा दिवस गेला ना बे, आता वावरात चाललो म्हणते का रंग्या, का पडला आजचा दिवस. ते नारायण भाऊ बोमलते आपल्या नावानं.
अबे एवढ्या लवकर कसा काय टाइम झाला बिले का म्हणजे? हा मला वाटलं आता म्हणजे 11 वाजले का 4-5 वाजले म्हणतील काय. अरे बापरे कसा काय गेला बा एवढा टाइम, अख्खा दिवस निघून गेला. अरे बापा नारायण भाऊ म्हणते आता मानावानं. हो ना का एवढा टाइम कसा काय लागला तर बे? अबे बरोबर आहे ना का रंग्या, त्या घरात टीव्हीवर पिक्चर पाहत बसलो ना, त्याच्यातच तर का आपले 4 घंटे गेले. 2.5 घंट्याचा पिक्चर 1.5 घंट्याच्या आडूच आहे घुसवते त्या टीव्हीवर. बाय बहीण आता नारायण भाऊ बोंबलते बा आपल्या नावानं. बरं जाऊ दे आता, जे झालं ते झालं, पण पहिले आता ते घुंगरू पाहू ना आपण कुठं जाऊन बसलं ते धसकट. हा चल नारायण भाऊले भेटू आपण पहिले, नारायण भाऊले सांगून असं असं झालं म्हणून. हो, चाल मग नारायण भाऊ पैसे जाऊन सांगून देऊ असं असं झालं म्हणून. हा ए बापा पैसे चाल मग नारायण भाऊच्या इथं जाऊ.
नाही बा आता मला लई भूक लागली, मी जातो घरी, जेवण करतो मस्त, तुम्ही जा.
आपल्या गावातलं पोरगं हरपलं आणि तुले जेव्हा सुचते का रे? टाकला का आता बापा बाजी जाई मरले का काय तिकडे जाऊन दिमाग खराब करते. चाल रे चाल, दिमाग खराब करते लेकाचं. तू हरपले का तुला कोणीच पाहायला येणार नाही का बुडक्या. चाल रे मग या.
कुठं असं माझ्या घुंगरू काय करत असेल? माझे गुरु सकाळपासून गेलो असून नाही आलो, कुठं गेलो असेल?
काय आहे का घरी नाम्या? माय बहिणी वहिनी तर रडत दिसायला लागली रे बा. काय झालं अजून पोट्ट्यासोबत काही समजा नाही लागलं बा. माहीत असेल का नाही काय कसं विचारा काही समजा नाही लागलं. अरे काऊन वहिनी काऊन रडा लागल्या, काय झालं?
रामलाल भाऊ मायाला घुंगरू, माझ्या घुंगरू सकाळपासून नाही आला घरी. आता 4-5 वाजायला लागले तरी नाही आला. सकाळी गेला ते अजून नाही आला घरी. मला लई टेन्शन लागलं म्हणून रडायला लागली मी.
बापरे इथं तर पहिले सगळं माहीत झालेलं आहे वाटते. आता कसं सांगावं काही समजा नाही लागलं बा मला तर.
तुम्ही काय साठी आले रामलाल भाऊ?
खरं सांगायचं म्हणजे मी याच्यासाठी आलतो, हेच गोष्ट सांगायला आलतो मी. ते मला जगण्याच्या त्यानं सांगितलं म्हणून मला माहीत झालं. सकाळी आपला घुंगरू कोणाच्या तरी गाडी बैलावर बसून त्या जंगलाच्या रस्त्यानं दिसला म्हणे. तर यायला दिसला ते म्हणत नाही तर ते येईना घराकडं चाल म्हणलं म्हणे त्याला, होय म्हणलं म्हणले घराकडं. ते काही यायला तयार नव्हता. तर मग जगण्याने दिले म्हणते एक ठेवून त्याच्या आल्या, तर त्याले इकडं घराच्या रस्त्यानं येत नाही म्हणून. तर ते घुंगरू त्या गोटा घेऊन त्या दोघांलेच माराच्या मागं लागला म्हणे. तर मग हे दोघं जण आले म्हणते पळत. मग यायनं लई वेळ वाट पाहिली म्हणते, तरी ते घुंगरू घराच्या रस्त्यानं यायचं नावच नाही. मग हे डबल वापस गेले त्याला पाहिले काऊन नाही आला बा, काऊन नाही आला बा घुंगरू म्हणून. तर ते घुंगरू तिथं नव्हता म्हणते. तर मग ते लई तिकडं जंगला जुंगला आहे ना हिंडत पायात बसले जगण्यांच्या त्या, तिथं मी म्हशी चारत होतो. तर मग त्यानं मला सांगितलं तिथं दिसलो तर अशी अशी गोष्ट झाली बा म्हणे रामलाल काका, म्हणून मला माहीत झालं. म्हणलं चाल बा मग मी त्याच्या घरी जाऊन पाहतो घुंगरू आला का नाही बा. मग इथं घुंगरू आहे नाही म्हणल्यावर मग आता टेन्शनचं काम आहे इथं. आता पाहा लागून कुठं गेलं काय गेलं ते नाम्याला माहीत आहे की नाही?
काय माझ्या घुंगरू जंगलाच्या रस्त्याने एकटाच चालला होता. अरे बापरे, जगण्याच्या इथं सोबत काऊन नाही आणलं रे बाबा? कुठं गेला असं माझ्या घुंगरू, कसं काय असं? आता तर मला लई काळजी वाटली, कोण गेला तर नसं तिला. काय करू काही समजा नाही लागलं मला. मी चालली आता पाहिले बा घुंगरूले.
अरे वहिनी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहो ना, आम्ही चाललो ना पाहिले. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. असं इकडं तिकडं गेला असून कोण्या वावरा गिवरात, तुम्हाला माहीत आहे ना वावरात लई राहता शोक आहे, वावरा गिवरात जाऊन बसला असून कोण्या, पाहतो आम्ही त्याले. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका आणि ते रडणं बंद करा, आम्ही आणतो घुंगरूले पाहून. हा येतो मी मग.
माझ्या घुंगरू कुठं गेला असं रे बा? काय करत असं, जेवला नाही खावलं नाही माहिती घुंगरू.